मालवण तालुक्यातील नैसर्गिक साधनसंपत्ती व शेतीप्रधान असलेला बांदिवडे गाव वाळू उपसा व भू उत्खनन आणि प्रशासनाच्या दुर्लक्षपणामुळे गडनदीच्या पोटात जात आहे. यामुळे ग्रामस्थात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. लवकरात लवकर संरक्षक खार बंधारा व वाळू उपसा टेंडर बंद करावे या प्रमुख मागण्यांसाठी आक्रमक ग्रामस्थ उपोषणाच्या पवित्र्यात आहेत. बांदिवडे खुर्द गावावर संकट उभे राहिले असून यासाठी बांदिवडे खुर्द येथील सुरक्षा ब्राह्मणदेव मंडळाकडून शासनाची कान उघडणी करून सुद्धा शासन निर्लज्जपणाने दुर्लक्ष करत ग्रामस्थांना संकटात टाकत आहे, असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. नारळ, पोफळी बागायतींना धोका निर्माण झाला. यासाठी गेली 16 वर्ष बांदिवडे खुर्द गावचे स्थानिक व मुंबईकर ग्रामस्थ अर्ज विनंत्या करत शासन दरबारी फेऱ्या घालत आहेत. याबाबत ग्रामस्थांनी शासनाचा निषेध व्यक्त केला आहे. यावेळी बांदिवडे खुर्द माजी सरपंच रमेश आत्माराम तोरसकर, प्रवीण शंकर नाटेकर, उदय नार्वेकर, सुशील अर्जुन नाटेकर, शुभम उदय चव्हाण, राजेंद्र दिगंबर चव्हाण, पांडुरंग भास्कर नाईक साटम, संदीप मधुकर नाईक साटम, कमलेश आनंद नाईक साटम, महादेव पांडुरंग भांडे आदी उपस्थित होते. Sunil Achrekar, Konkan live breaking, Malvan.
जो लिलाव पद्धतीने वाळू उपसा करण्यासाठी सरकार माध्यमातून लिलाव लावलं जातं, तर लिलाव न लावणे हा आमचा उद्देश नाही, पण त्याच्याबरोबर आमची जी काही नुकसानी होते आहे आमच्या गावाची नैसर्गिक जी आमची संपत्ती आहे त्या संपत्तीचा सर्व गांभीर्याने विचार करून नंतर लिलाव लावावं. कारण आमची दरवर्षी कमीत कमी 10 ते 12 फूट जमीन ही दरवर्षी नदीपात्रात गिळंकृत होते आणि त्याच्यामुळे नदीची डीप जास्त झालेली आहे आणि पूर्ण गाव आमचा हा पाण्याखाली पावसामध्ये जातो. आणि ज्यावेळी शासनाने ज्यावेळी लिलाव पद्धत सुरू केली आणि त्यावेळी रॅम करण्यासाठी जी जागा होती ती आमची नैसर्गिक जागा 15 ते 20 फूट उंच होती. ती जागा खोदकाम करून त्यावेळी ती जागा हे केलं, काय केलं, नदीच्या लेवलपर्यंत नेलं. नदीच्या लेवलपर्यंत नेऊन त्या रॅम बनवले गेले. म्हणजे त्यावेळी एवढी जी हे केलं, खनन केलं त्यावेळी कुठच्याही तऱ्हेची रॉयल्टी किंवा काही काही भरण्यात आली नव्हती. आणि मुळात आधी या लोकांना अधिकार काय, आणि त्यावेळी जे अधिकारी इथे स्थळ पाणी करण्यासाठी किंवा रॅम बघण्यासाठी अधिकारी लोक येतात, उदाहरणार्थ सर्कल, तहसीलदार, तलाठी आणि वरचे अधिकारी, मिरिटीन बोर्डापासूनचे अधिकारी येतात, त्यांनी त्यावेळी इथे काय बघितलं आणि काय केलं? त्यांनी जर त्यावेळी जर हाय एवढी जमीन खोदकाम केलेलीच बघितली असती तर त्या जमीन मालकांना किंवा शासनाला आग्रहाची विनंती केली असती की ह्या गावामध्ये लिलाव लावू नका, ही परिस्थिती अशी आहे. आणि जी जमिनीची धूप झालेली आहे. त्या जमिनीची रॉयल्टी जर त्यावेळी भरून घेतली असती तर ह्या लोकांनी जमिनी पण दिल्या नसत्या शासनाला वाळू काढण्यासाठी. कारण जमिनी दिल्या गेल्या ते देऊ नये असं आमचं म्हणणं नाही, पण त्याच्याबरोबर पूर्ण गावाचा विचार केला. आमची नदीकिनारी घरं आहेत, शेती आहे, माड बागायती आहेत. आमचा उदरनिर्वाह हा आमचा पूर्ण गावाचा शेतकरीमध्ये मोडून आम्ही शेतीवरतीच उदरनिर्वाह करतो. त्याच्यामुळे आमच्या पोट्या पाण्याची सोय न करता शासन फक्त टेंडर लावण्याचं काम करतं. ह्याच्यासाठी आम्ही दरवर्षी वारंवार पत्रव्यवहार अर्ज देत असतो आणि त्या अर्जांना तशी ती उत्तरं देतात, त्या उत्तराला आम्ही मान देऊन आम्ही थांबतो. याही वर्षी आम्हाला तसंच केलं. यावर्षी आम्ही सुद्धा अर्ज दिला तरी पण त्यांनी तात्काळ जमिनीची जी रॅम ह्याची पाहणी करून त्यांना परवानगी देण्याच्या प्रतीक्षेत आहेत ते. आमचं असं म्हणणं आहे या गावातर्फे, या मंडळातर्फे की जोपर्यंत आमच्या नदीकिनारी धूप प्रतिबंधक बंधारा होत नाही आणि शासनाने जी काही ती काळाकांडी केलेली आहे ती काळाकांडी रीतसर बघितल्याशिवाय, त्याच्यावरती योग्य तो मार्ग काढल्याशिवाय पुढचं लिलाव पद्धत होऊ नये. आणि जर एवढं करून जर झालं नाही तर आम्ही उद्या 1 मेला आमच्या मंडळातर्फे आम्ही मंडळ अधिकारी मसुरा येथे उपोषणाला बसणार आहोत. कारण आम्हाला हे केल्याशिवाय पर्याय नाही. आमचा सध्या वालीच कोण नाही आहे.